हाय फ्रेंड्स, मी आज आवळा कॅन्डी बनवली आहे. तर आता थंडीचं सीझन झालेलं आहे, आवळे बाजारात यायला लागलेले आहे, तर मी आवळा कॅन्डी बनवली होती. तर चला आपण आवळा कॅन्डी कशी बनवायची सुरुवात करूया. तर ही साखरेची बनवलेली होती, तर कलर बी तुम्ही बघू शकता किती छान आले होता. तर आपण आता आवळा कॅन्डी बनवायला घेऊया. इथे मी अर्धा अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर आवळे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता मी ह्या चाळणीत टाकून घेणार आहे आणि याला वाफवून घेणार आहे. वाफवण्यासाठी मी एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. आता गॅस पेटवणार आहे. पातेलं मी गॅसवर ठेवणार आहे आणि जे आवळे आपण धुवून घेतलेले आहे ते आपण पातेल्यावर ठेवून व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. आता हे चेक करायचे आहे आवळे शिजले आहे का नाही. तर वेळ आवळे बघू शकता तुम्ही किती छान असे शिजले. मगाशी आपण ठेवले तेव्हा हिरवे होते ना, आता कलर चेंज झाला आहे, तर समजायचं आपले आवळे व्यवस्थित शिजलेले आहे. आता मी चाळणी खाली थंड व्हायला ठेवून दिलेली आहे. आता आपण आवळे सोलून घेणार आहोत, आतल्या बिया काढून घेणार आहोत. एक एक पाकळ्या आपण अशा व्यवस्थित मोकळ्या करून घेणार आहोत. तर आवळा बघू शकता तुम्ही किती मस्त असा शिजलेला आहे. तर तुम्हाला पण आवळा कॅन्डी आवडते का? तर आमच्या घरी खूप आवडते. तर मी दर हिवाळ्यामध्ये ही आवळा कॅन्डी नक्की बनवते. तर आता मी असे करून सगळे आवळे मी आवळ्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे. आता ह्या माझ्या सर्व आवळ्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे. आता मी याला मिक्सर जारमध्ये टाकून याला चांगलं चिकन असं दळून घेणार आहे. तर मी हे बारीक करस्तवर तुम्ही एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता मी कढईमध्ये टाकून याला चांगले व्यवस्थित शिजून घेणार आहे. आता मी सगळे आवळे बारीक करून घेतले आहे आणि कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. आता याला व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे. आपल्या आवळ्याची कधीबी हे मिश्रण व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे तरच आपली आवळा कॅन्डी होईल, नाहीतर आवळा कॅन्डी होत नाही. आता याला व्यवस्थित हळू चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता याला चांगलं हलवत राहिल्यावर नंतर आपण एक लिंब अर्धा लिंबू घ्यायचा आहे. अर्धा लिंबू आपण चांगला पिळून घ्यायचा आहे.
आता अर्धा लिंबाचा रस मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता पुन्हा मी या मिश्रणाला मिक्स करून घेणार आहे. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी साखर, पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे साखर असेल, जाड साखर, तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. आता मी पिठी साखर टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये साखरेच्या गुठळ्या तशाच आहे, पण जेव्हा आपण याला मिक्स करतो तर त्या साखरेच्या गुठळ्या ऑटोमॅटिक वितळून जातात, त्यामुळे एवढा विचार नाही करायचा. आता याच्यात एक चमचा मी तूप टाकणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. ह्या मिश्रणाला जोपर्यंत जोपर्यंत हे मिश्रण आपली कढाई सोडत नाही तोपर्यंत चांगलं मिक्स करत राहायचं आहे आणि हळूहळू त्याला मिक्सच करत राहायचं आहे. खाली लागलं नाही पाहिजे हे मिश्रण. आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. इकडे मी दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवरनी आपलं मिश्रण चांगलं घट्ट व्हायला लागतं, त्याच्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकणं खूप जरुरीचं आहे. आता मी ह्या आवळ्याच्या ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून देणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आता हे कॉर्नफ्लॉवर पण चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे बघा, हळूहळू त्याचा रंग पण चेंज व्हायला लागला आहे आणि मिश्रण पण कढईला सोडायला लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण जवळजवळ होतच आलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याला एक तासभर साईडला ठेवून देणार आहे. तर आपले सुकल्यानंतर हे मिश्रण असं दिसेल. त्यानंतर आपण चाकू घ्यायचा आहे आणि हळूहळू आपण त्याचे छोटे छोटे पीसेसमध्ये त्याला कट करून घेणार आहोत. तर मी आता याला कट मारून घेतलेले आहे. तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तर हे बघा किती छान आपले हे आवळे कँडी बनवून तयार आहे.
तुम्ही थोडंसं कट करून घेतलं आहे. तर हे बघा, कलर आणि शायनिंग बी बघू शकता किती छान आलेली आहे. आता मी त्याचे छोटे छोटे पीसेस कट करून घेत आहे. हे बघा, छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केल्यानंतर आपली ही आवळा कॅन्डी अशी दिसते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा माझी आवळा कॅन्डी कशी झाली होती. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.